नमस्कार. इंदापूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आपलं मनापासून स्वागत. खरं तर आज आपल्याशी संवाद साधण्याचं कारण असं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये येत्या काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट, आठवले गट आणि इतर सर्व सहकारी मित्र पक्षांची महायुती आहे आणि या महायुतीमध्ये या निवडणुका लढण्याची भूमिका आज सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांकडून आम्हा सगळ्यांना आदेश आहेत किंवा मित्र पक्षांवरती टीका टिप्पणी करू नये आणि म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून त्या ठिकाणी हा आदेश पाळण्याचं काम हे प्रामाणिकपणे त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या आठवड्याभरापूर्वी कळंब जे आपल्या इंदापूर तालुक्यातील गाव आहे तिथं या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय दत्तामामा भरणे यांनी 102 कोटी रुपयाचा विविध विकास कामांचा निधी दिला आणि या निधीच्या दिल्याबद्दल त्या ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे आदरणीय मामांची हत्तीवरून मिरवणूक काढली. या गोष्टीचा वरून काल मित्रपक्षाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष या तालुक्याचे यांनी आदरणीय मामांवरती खालच्या पातळीवर टीका केली. या टीकेच्या बाबतीमध्ये उत्तर देण्यासाठी आज आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. खरं तर मला या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे की आम्ही वरिष्ठांचे आदेश पाळणारे लोक आहोत, परंतु या महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम हे काही लोक करतायत. त्यांनी ज्या पद्धतीनं आदरणीय मामांच्या हत्तीच्या मिरवणुकीवरती जी टीका केली त्या टीकेबाबतीत मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की आदरणीय दत्तामामा भरणे यांनी या तालुक्यामध्ये हजारो कोटींचा निधी आणलेला आहे आणि या निधीच्या विकास कामामुळे लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि या परिवर्तनामुळे या तालुक्यातील जनता ही त्यांच्यावरती समाधानी आहे आणि ती इतक्या स्वरूपात समाधानी आहे की या लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तीने हत्तीवरून मिरवणूक काढून त्या ठिकाणी मामांचे आभार मानण्याचा प्रयत्न केला. त्यांना मला एक सांगायचं आहे की या निमित्तानं की 20 वर्षामध्ये तुमच्या नेत्यांना घोड्यावरून सुद्धा कधी मिरवणूक काढण्यासारखं काम त्यांनी केलं नाही, म्हणून त्यांच्या वाट्याला हत्ती घोडा अशा प्रकारचा सन्मान आला नाही, म्हणून वैफल्यग्रस्त होऊन तुम्ही मानसिक संतुलन बिघडल्यामुळं निराशापोटी नैराश्यातून आदरणीय मामांवरती अशा पद्धतीची टीका करताय. खरं तर घोड्यावरून मिरवणूक, हत्तीवरून मिरवणूक हा एक सन्मान असतो आणि अशा सन्मानाची जी पावती आहे ती काम करणाऱ्या माणसालाच मिळत असते आणि ती आदरणीय दत्तामामा भरणे यांना मिळाली. पण हे या विरोधकांना पाहवत नाही, बघवत नाही. पण शेवटी मला आपल्याला या निमित्तानं त्यांना हेच सांगायचं आहे की आपल्याकडे मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे की गाढवाला गुळाची चव आहे. त्या पद्धतीनं या लोकांना हे घोड्यावरून सत्कार, सन्मान, लोकांचं प्रेम, आशीर्वाद, सहकार्य जे मामांना मिळते ते ह्यांना मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची चव काय असते का त्या गोष्टीचं समाधान काय असतं हे या लोकांना कळणार नाही. म्हणून अशा पद्धतीनं नैराश्यातून या लोकांनी आदरणीय मामांवरती त्या ठिकाणी टीका केली आहे.
नेहमी या भाजपच्या तालुका अध्यक्षांकडून आदरणीय मामांचा उल्लेख एकेरी केला जातो, त्यांच्याविषयी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे ते आरोप करत असतात, भ्रष्टाचाराचे आरोप करत असतात. अहो, ज्या माणसाचा जन्मच गाडीत आणि माडीत झालाय त्या माणसाला भ्रष्टाचाराची गरज नाही. तुमचे नेत्यांची काय परिस्थिती होती आणि मामांची काय परिस्थिती होती हे अख्ख्या इंदापूर तालुक्याला माहिती आहे. आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये तुम्ही जे आरोप करता त्या बाबतीत तुम्हाला किती नैतिक अधिकार आहे, आज या निमित्तानं मला त्यांना सवाल आहे. कारण ते सुद्धा एका गावाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्या गावामध्ये कशा पद्धतीनं त्यांनी विकास कामं, आदरणीय मामांनी त्या गावाला दिलेला निधी हा आणि त्या निधीच्या माध्यमातून होणारी कामं हाणून पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशासाठी केले आहेत, का हाणून पाडलेत, का वर्ष वर्ष दीड दीड वर्ष ते गावातील कामं सुरू होऊ देत नाहीत, का कॉन्ट्रॅक्टरला दम देतात, या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं आज आमच्याकडे आहेत. परंतु आज महायुतीचा धर्म म्हणून आम्ही त्या गोष्टी आज या सगळ्या बाहेर ओपन करणार नाही. पण त्यांनी पण या गोष्टीनं स्वतःच्या मनाला नैतिकतेने प्रश्न विचारावा की बाबा आपल्याला नैतिक अधिकार आहे का अशा पद्धतीची टीका करण्याचा. कारण आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की ज्या बेलवाडी गावाचं ते प्रतिनिधित्व करतात तिथं त्यांनी आतापर्यंत अनेक विविध विकास कामं हाणून पाडण्याचा प्रयत्न केलाय आणि केवळ ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून येतात आणि त्याच्यामध्ये त्यांना पाहिजे तशा गोष्टी होत नाहीत आणि त्यांना जे अपेक्षित आहे ते मिळत नाही, म्हणून ते वारंवार अशा पद्धतीनं कामं हाणून पाडतात. आज सुद्धा त्या ठिकाणी आत्ता जरी तुम्ही तिथं जाऊन पाहिलं तरी तिथं सुरू असलेली कामं हे बंद पाडण्याचं काम हे तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष करतायत. त्यामुळं भ्रष्टाचार आणि विकास कामांच्या बाबतीमध्ये बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना आहे का, हा माझा आज त्या निमित्तानं त्यांना सवाल आहे. त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं किंवा आपण जे आरोप करतो तेवढी नैतिकता आपल्याकडे आहे का. त्यामुळं केवळ नैराश्यातून तालुक्याच्या आमदारांवरती जे या तालुक्याचा विकास करतायत त्यांच्यावरती अशा प्रकारची टीका टिप्पणी त्यांनी करू नये. शेवटी ही एक महायुती आहे आणि या महायुतीमध्ये वरिष्ठांचे आदेश असल्यामुळं एकत्रित उद्याच्या भविष्यामध्ये काम करायचं आहे. त्यामुळे मिठाचा खडा टाकण्याचं काम या लोकांनी करू नये. इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी आमदारांवरती, आमच्या या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींवरती टीका करत असताना त्यांची जी काही भाषा आहे ती आवरावी, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा शांत बसणार नाही. कारण कुठेतरी त्यांना असं वाटतं की उद्याच्याला लोकसभेला फक्त भारतीय जनता पार्टीचीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला गरज आहे. ठीक आहे, मान्य आपण सगळे युतीमध्ये आहोत, पण ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गरज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जशा मदतीची गरज भारतीय जनता पार्टीच्या, तशाच पद्धतीनं राज्यामध्ये सुद्धा महायुती असल्यामुळे इतर मतदारसंघामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गरज ही भारतीय जनता पार्टीला असणार आहे. त्यामुळे वरिष्ठांनी एकदा आदेश दिल्यानंतर खाली कार्यकर्त्यांनी चावचाव करून उगाच वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करू नये. शेवटी वरिष्ठ उद्या निर्णय घेतील आणि एकदा वरिष्ठांनी आदेश दिल्याच्या नंतर अशा पद्धतीनं या लोकांनी टीका करणं आणि टिप्पणी करणं, वातावरण खराब करणं हे महायुतीच्या दृष्टीनं चांगलं नाहीये, हेच आज या निमित्तानं त्यांना सांगायचंय. त्यामुळं अशा पद्धतीनं त्यांनी असं समजायची काय कारण नाही की फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गरज आहे म्हणून आम्ही त्यांच्यावर कसंही बोललो तरी आम्ही ते सहन करू, अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या मनामध्ये जर तशी हे असेल तर त्यांनी ते काढून टाकावं, कारण शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता पण काय शांत बसणार नाही. जशी त्यांना आम्हाला त्यांची उद्या मदतीची गरज आहे, तशी त्यांनाही आमच्या मदतीची गरज आहे. त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये राहू नये आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांनी नैतिकतेने स्वतःला विचारावं की आपण ज्या पद्धतीचे आरोप या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी करत आहोत त्या पद्धतीची नैतिकता आपल्याकडे आहे का? आणि हत्ती घोडा या सगळ्या सन्मानाच्या गोष्टी हे लोकांचं प्रेम आहे आणि हे लोकांचं प्रेम कायम निरंतर आमदार दत्तामामा भरणे यांना मिळतच राहणार आहे. ते तुमच्या नशिबाला कधीही येणार नाही. त्यामुळे तुम्ही वैफल्यग्रस्त होऊन मानसिक संतुलन बिघडून अशा पद्धतीनं आरोप करू नये, अशा प्रकारची या निमित्तानं मला त्यांना सांगणं आहे. यानंतर बोलते.
मागच्या 3-4 मेळाव्यांमध्ये आम्ही बघितलं की बारामतीमधून एक आयात केलेला नेता इंदापूर तालुक्यात येऊन दत्तामामांवर विशेष जातीवादाचा आरोप करतोय आणि जातीवादाचं विष पेरण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला दिसतोय. तर ते स्वतःला संघाचे ABVPचे आहेत असं सांगतात. तर मी पण एक संघाचा कार्यकर्ता आहे, स्वयंसेवक आहे. तर मी पाहिलेलं आहे की संघ कधी जातीवादाची शिकवण देत नाही, कधी जातीवादाचा प्रसार करत नाही. तर तो संघाचं नाव घेऊन जगतोय, तू बाबा जग, आम्हाला त्याबद्दल काय अडचण नाही. तू कोणाला चंद्रकांतदादांचं नाव सांगून कोणाला किती हप्ते मागितले, कॉन्ट्रॅक्ट मिळण्यासाठी कोणावर दबाव टाकला, MIDC कंपनीतल्या अधिकाऱ्यांवर मालकांवर हप्त्यासाठी किती दबाव टाकला, ह्या बऱ्याच गोष्टी आम्हालाही माहिती आहेत. पण महायुतीचा धर्म असल्यामुळे आम्ही काय बोलत नाही याचा अर्थ असा घेऊ नकोस की बाबा आम्ही तुला घाबरलो. तर मला त्या आयात झालेल्याला सांगायचं की तू पहिला बारामतीमध्ये होता, तिथं तू ग्रामपंचायत सदस्य सुद्धा झाला नाही. आता तुला इकडं कुठंतरी स्टेज मिळायला लागलाय म्हणून तू इकडे येऊन जो चांगलं काम करतोय त्यांच्या चुकीचा प्रसार, जातीवादाचा प्रसार करू नको, असं आम्हाला त्यांना एक विनंती करायचं आहे की बाबा तू बोल, राजकीय विषयावर बोल. माहिती म्हणून आम्ही तुला कुठल्याही गोष्टीचं उत्तर देत नाही, कारण तू एक माहितीमध्ये आहे. परंतु तू जर जातीवादाचा चुकीचा प्रसार करत असशील तर आम्ही ते खपवून घेणार नाही. आणि तू जातीवादाचा प्रसार करत असताना संघाचं तर तू चुकून पण नाव घेऊ नको आणि तू फक्त तुला जी सुपारी मिळाली त्या सुपारीपुरतं काम कर. इंदापूर तालुका हा एक सर्व समभावाने वागणारा, सर्व जातीपाती एकत्र राहणारा तालुका आहे. त्याच्यामध्ये तू जातीपातीमध्ये विष कालवायचं काम करू नको, असा आम्हाला आमचा एक त्यांना सल्ला आहे.
काल जे बारामतीहून सुपारी बहादर आपल्या तालुक्यात इंदापूर तालुक्यामध्ये आलते, त्यांनी असं सांगितलं की मामा जातीवाद करतात तालुक्यामध्ये. तर मामा जातीवाद करत असते तर मामांनी तालुकाध्यक्ष मराठा समाजाचा केला आहे, जिल्हा नियोजनावरती मराठा समाजाचा प्रतिनिधी सचिन सपकाळांच्या माध्यमातून पाठवलेला आहे. आमच्या तालुक्याचे पक्षाचे कार्याध्यक्ष हे माळी समाजाचे आहेत. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला, धनगर समाजाच्या कार्यकर्त्याला मामाने कार्याध्यक्ष पदावर बसवलंय. तर जातीवाद कसला? आणखी काहीतरी त्यांच्या बोलण्यात आले धनगर समाजाची लोक नाराज आहेत. तर आपल्या तालुक्यातील एखादा तरी धनगर समाजाचा माणूस उठून मामाच्या विरोधात बोलतो का? नाराज असेल तर त्यांनी बोललं पाहिजे होतं. हे बारामतीहून आणून हे तर पार्सल आणून बोलावं, त्यांना <clears throat> बोलायला लावावं लागतंय, ही मोठी खंत आहे.